हे काहीतरी आहे पण काहीतरी आहे काहीतरी आहे. बादशाह शिंगाला शिंगाला कडा कडा आहे, काहीतरी आहे काहीतरी आहे. अ शिंगाला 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 बादशाह बाबा. हे तांब आहे बारके, तांब आहे तांब आहे. मंडळी एक शिंगाला लागला बघा आत्ता, पण एक उचल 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 उचल, ट्रॅक ट्रॅक टाईट कर. हे लागला लागला खाला वाटतं.
अरे मग तिथंच लागतं नो.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एकदा व्हिडिओमध्ये. मंडळी दर्या आलोय पट्टीवर डायरेक्ट गालवाला. सहा वाजले, बेट fishing टाकून ठेवलं प्रणव आणि मी. आता पाणी कमी झालं, दाखवत्या बघा. इकडे एक टाकलाय, इकडे एक टाकलाय. आणि सकाळचा दर्याचं पाणी बघा. आणि इकडे प्रणव सेटअप करतोय आणखी एक. आणि आवरे मासे आणायला आम्ही कोलब्या मासे जिवंत टाकतो ना या साईडला टाक प्रणव, इकडे इकडं अलगच टाक. गेली ठुसकी आता, खाला वाटतं. हा बाबा हा बघ ठुसकी बघ, लाईन बघ कशी ठुसक्या मारताय. लागते रे लागते रे त्याला लागते रे. आणि मंडळी ट्रेनचा आवाज बघा किती येतं इकडं आमच्याकडं. हे लागला लागला कोलब्या खाता नाही बघ, इकडे टाकूया मधीन. बघ कचरा यायचा त्याच्यावरनं जातो ते का घंटा लागल. टाकू का इकडं मधीत, अटकल नाही तर बरं आहे. अरे बॅक टू पॅव्हलियन, प्रजूबाई आलेला आहे. मग खांदा बघ तुझा रातभर टाकून गेलास पण इकडे तिकडे पसरला. हा इकडे काला मिरला. प्रणव मधीच थांबलाय, तू पण त्या वरती मार, कुठं थांबल तिथं थांबल. अलगद मार, माझे मारशील. बादशाह प्रजू फुल सोयीने आलाय मच्छर अगरबत्ती घेऊन.
अरे कामावर
हो काय
आहे काय किती आहे?
हाय थांबती लाईन आहे ना, तिथनंच घेऊ. नीट लाव, मार.
अरे अरे तिथं नको, ते कोपऱ्या पत्र्या तिथं टाकायला तो बिंड ना ते खाली पाय टाकायला.
होय बाबा तिथं खदूल पाणी येते ना, घाण येते सगळी.
अरे मग तिथंच लागतं नो.
नाही हे पाण्यामुळे मला वाटतं मंडळी, पाण्यामुळे अटॅकच नाही आज. पाणी पण लई खराब झाले, पाऊस पडला ना वरती. टुसक्या येतात <laughs> परत जात आहे, टुसक्या येते परत जात आहे. उचल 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 उचल, ड्रॅग ट्रॅक टाईट कर, काहीतरी तांब असेल हे.
शिंगाला आयला कौल वाया घालवली रांडच्याने.
आयला चे चे आयला <laughs> दाखव दाखव.
कौल वाया घालवली.
<laughs> मंडळी एक शिंगाला लागला बघा आत्ता, पण एक <laughs> मॅटर झालाय.
एकच लाईव्ह भेट होता आणि कौल वाया घालवली.
<laughs> आमची काही एकच कौल जिवंत होती, लाईव्ह भेट केलेला, ती तांबेसाठी ठेवलेली, हे शिंगाल्यांनी वाट लावली. <laughs> काही नाही वाटलं जरा, मला वाटतं की कारायला लागेल. पण लाईन बघ.
टाईट कर ती लाईन तुझी लांब आहे.
नाही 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 शिंगालीच करूया आता अशी कॉलबेनवर. नाही नाही जमत नाही आता मंडळी, आम्ही अशी परत ट्राय करू शिंगाली कॉलबेनवर. <laughs> हो भुस्सा भुस्सा उडवला भुस्सा. आता दीड तास झाला तरी एक तांब नाही बघायला भेटले, एक शिंगाला फक्त भेटलाय. उद्या जागा पण चेंज करू.
पण हँडलाईनला लागलाय शिंगाला.
<laughs> तो पण लागलाय हँडलाईनला, हँडलाईन <laughs> नाही रोडो लागलाय.
नाही नाही, दिवस लागला ना.
कर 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 कर, जवळ जा जवळ जा जवळ जा जवळ जा जवळ जा जवळ जा, खाली उतर खाली उतर खाली उतर.
ट्रॅक नाही टाईट करायला शिंगाला आहे वाटतं.
नाही लागलाय,
शिंगाला आहे.
शिंगाला आहे ना, कारशील तर कर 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 कर. बराच टाइम आणि शिंगाला लागलाय. <laughs> कडक कडक कडक, दोन कारले दोन कारले. अरे हे पा तांब आहे बारके, तांब आहे तांब आहे, दे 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 दे.
लांब आहे बार. आयला तो
तांब आहे बारके.
आयला तिच्या.
<laughs> मंडळी हिचा जाम वेट करता आम्ही. बघा आत्ता कुठेशी लागले.
तो काय आहे?
<laughs> कुठं
साप.
हा तो साप असेल, साप चाललाय. तांब बघा, तांब पाव किलो पण नाही होणार, पण हाय तांब. <laughs>
तो नाही काल नेले ना तिच्यात कांजीला.
कालच्या तांबीन भरीला नाही जा, हलकच कर निघल ती. हे बघ गल्प कसा लागलाय, कडक कडक. पण काहीतरी आहे, काहीतरी आहे, काहीतरी आहे. हा शिंगाला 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 अशा बाबा. मंडळी अजून एक शिंगाला लागला बघा.
तीन दाखव, एकूण तीन दाखव, तीन दाखव या तीन
अ? तो दाखव, तो दाखव शिंगाला, तो दाखव, उचल.
ये वरती ये.
येते थांब, हँडल इथं गुतल, बालदीन टाकतय. मंडळी शिंगाला लागलाय मजबूत. हा बघा पाऊस पण आलाय जोरदार. हा बघा हा एक शिंगाला, हा एक शिंगाला आणि इथं तांब पण टाकते. मंडळी पाऊस बघा किती पडताय. हे काहीतरी आहे पण काहीतरी आहे, काहीतरी आहे.
शिंगाला शिंगाला
बादशाह शिंगाला शिंगाला कडक कडक. मंडळी शिंगाला लागला बघा. अगे टाक बालदीन.
चार लागलं चार.
चार कसं हा एक, हा आणि ते दोन शिंगाला आणि एक तांब. ओके मंडळी चार लागला, चार चार मास.
बस बस झाला, कांजी झाला.
याला काढ पण हुकप असला झालाय, याला हुकप असला दिलाय, कसला दिलाय तू मला ना किती खेळायचा कसं घेतलेला. मंडळी शिंगाला बघा. मग मंडळी पाका पाऊस पडतोय. शूटिंग करायला काय जमला नाही, जास्त शूट करायला जमला नाही. आम्हाला चार शिंगाली एक तांब लागली ना, पण चार ना, हा तीन शिंगाली एक तांब लागली.
तीन शिंगाले. आणि आज पण परत एकदा तोच दरारा रिकामं नाही आज पण.
<laughs> रिकामा नाही, रिकामा कवाच नाही, <laughs> काही ना काही लागतं. <laughs> चला मंडळी भेटू परत fishing च्या व्हिडिओमध्ये. पण हा स्पॉट चेंज करायचा ना, आता स्पॉट चेंज करू.
ए, आता उद्या दुसरी
हे डिटेल आहे स्पॉट, तांबी दिसत बी नाही.